नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वांग्याची रसरशीत रस्सा भाजी कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. खूप सुंदर रेसिपी दाखवलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी अजूनही चॅनल आमचं सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी 10 ते 12 छोट्या आकाराची वांगी घेतलेली आहेत. आता ही जांभळ्या रंगाची वांगी आहेत, ही थोडीशी तुरट अशी असतात, त्यामुळे आता मी एक महत्त्वाची टिप्स सांगणार आहे वांगी अतिशय चविष्ट लागण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला टिप्स बघायच्या आहेत. आता वांगं कसं चिरून घ्यायचं, तर वांग्याचा अर्धा देठ कट केलेला आहे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने वांग्यावरचे सर्व काही जे काटे असतात ते काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर वांग्याच्या मधोमध असे 2 भाग करायचे आहेत, म्हणजे 4 फोडी होतात. आता वांगं पांढऱ्या रंगाचं सुद्धा असतं बघा, परंतु हे जे जांभळ्या रंगाचं वांगं असतं ना ते थोडंसं जास्त तुरट असतं, त्यामुळे मी एक खास ट्रिक सांगणार आहे. आता वांगी चिरून झाल्यानंतर छान मिठाच्या पाण्यात टाकून घ्यायची आहेत, कारण ती काळी पडू नयेत म्हणून. आता या ठिकाणी सर्व वांगी आपली चिरून झालेली आहेत. आता एक एक वांगे घ्यायचं आणि एक बोटभर मीठ घेऊन वांग्याच्या मधून छान असं मीठ लावून घ्यायचं आहे. अगदी सगळ्या फोडींना व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे. ह्यामुळे काय होतं, वांग्याचा तुरटपणा असतो तो कमी होतो. आता एवढंच नाही, ते मीठ लावून झाल्यानंतर आपण कढईत एक चमचाभर तेल घातलेलं आहे, त्यामध्ये ही वांगी घातलेली आहेत आणि वांगी नुसती छान अशी परतून घ्यायची आहेत. असं परतल्यामुळे काय होतं, जे आपण मीठ लावलेलं असतं वांग्यांना ते छान असं वांग्यांमध्ये मुरतं आणि त्याच्यातला जो तुरटपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि वांगं एवढं चविष्ट लागतं, खूपच छान टेस्टी. जे वांगी खात नाहीत ते सुद्धा वांगी खातील एवढं सुंदर वांगं होतं. आता 2 वाफा काढलेल्या आहेत, आपण झाकण ठेवून दोनदा वाफ काढली आहे. आता वाटण बनवण्यासाठी मी इथे लसूण घेतला आहे, टोमॅटो, कांदा, खोबरं आणि हिरवी मिरची. आता ज्या कढईमध्ये आपण वांगी भाजलेली होती त्याच कढईमध्ये हा कांदा घालायचा आहे आणि कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता हे बाकीचे आपण मटेरियल भाजताना किंवा कांदा भाजताना जास्त लालसर करायचा नाही आहे, अगदी थोडासा भाजून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खोबरं घातलेलं आहे. खोबरंसुद्धा थोडंसं परतून घ्यायचं आहे. आपण जसं नॉनव्हेजच्या भाजीला भाजतो अगदी तेवढं काळसर करायचं नाही आहे. त्यानंतर टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजून झाल्यानंतर लसूण घातलेला आहे, लसूणही भाजून घेतला आहे. त्यानंतर 1 चमचा तीळ, 1 चमचा धने छान भाजून घ्यायचेत आणि तसेच 1 चमचा आपण या ठिकाणी जिरंसुद्धा घातलेलं आहे आणि ते सुद्धा ह्या मिश्रणाबरोबर मस्त भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालेलं मिश्रण आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये 2 मिरच्यासुद्धा आपण घातलेल्या आहेत आणि अगदी थोडंसं 2 चमचे इतकं पाणी घालून छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याची जास्त काही गरज नाही, कारण टोमॅटो असल्यामुळे पाण्याची जास्त गरज लागत नाही. मस्तपैकी आपलं वाटण वाटून झालं आहे. आता फोडणी मारूया. आता पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचाभर इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं घातलेलं आहे, छान ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर हे वाटलेलं वाटण आपण त्यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता वाटण टाकल्यानंतर 1-2 मिनिटभर असंच परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता माझ्याकडं ओली हळद होती, ओली हळद मी इथं खिसून घातलेली आहे. तुम्ही हळद पावडर वापरली तरी चालेल. आता थोडंसं पाणी घालून छान पुन्हा हा मसाला आपण परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपला मसाला परतून झालेला आहे. आता या ठिकाणी मी 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हा मसाला परतून घेतोय. आता या ठिकाणी मी गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर वापरलेला नाही आहे, कारण जो लाल तिखट मसाला वापरला आहे तो आमचा घरगुती मसाला आहे आणि त्याच्यात सर्व मसाले भरपूर प्रमाणात आहेत, त्यामुळे बाकीचे मसाले घालण्याची काहीच गरज नाही. आता हे छान असं गोळी वाटण होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल छान असा मसाल्याचा गोळा तयार झालेला आहे. आता त्यामध्ये ही वांगी घातलेली आहेत आणि वांगी 1 मिनिटभर परतून घ्यायची आहेत. परतून झाल्यानंतर गरजेनुसार पाणी ओतायचं आणि छान खळखळून उकळी आणायची. आता जेव्हा आपण वांगी मगाशी भाजून घेतली तेव्हा निम्मी वांगी आपली शिजलेली असतात, त्यामुळे जास्त शिजवायची काहीच गरज नाही. 3 ते 4 मिनिटांमध्ये छान वांगी शिजून निघतात आणि मस्त रसरशीत अशी वांग्याची रसभाजी तयार झाली आहे. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, वांग्याची रसभाजी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच चॅनलला भेट देत जावा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.